समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील पत्रकारितेबरोबर धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात कायम सक्रिय असणारे येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांचा वाढदिवस नुकताच साजरा झालाय. वाढदिवसानिमित्त प्राचार्य दिलीपराव डोईफोडे मित्रमंडळ वडूज शहर भाजपा, सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्ट वडूज, नायकाची वाडी आणि सिद्धेश्वर कुरोली गणेश मंदिर देवस्थान कुरोली येथील यशवंत बाबा देवस्थान आश्रम, वडूज पोलीस ठाणे, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख, मित्रमंडळ येरळा परिवार खटाव तालुका सोशल फाउंडेशन, पत्रकार मित्रमंडळ वाकेश्वर ग्रामस्थ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जयराम स्वामी देवस्थान, अंकुशभाऊ गोरे प्रतिष्ठान आणि व्यंकटेश उद्योग समूह आदींच्या माध्यमातून छोटे मोठे सत्कार कार्यक्रम झाले. सायंकाळी वडूज येथील वेद मंगल कार्यालयात झालेल्या जाहीर कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे, ज्येष्ठ नेत्या शशिकला देशमुख, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन बळवंत पाटील, नवनाथ जाधव, आबासाहेब जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, डॉक्टर संतोष देशमुख, डॉक्टर प्रशांत गोडसे, सिद्धेश्वर कुरोलीचे माजी सरपंच शहाजीराव देशमुख, पैलवान रणजित देशमुख, महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश फडतरे, अमोल फडतरे, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब जाधव, संघाचे अध्यक्ष प्रमोद खाडे, जयकर खाडे, युवा नेते महेश वाघ, उमेश पाटील, शशिकांत देशमुख आदींसह शेकडो मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. वाकेश्वर येथे राष्ट्रवादीच्या नेत्या गायत्री देवी पंतप्रतिनिधी, युवा नेते मनोजदादा देशमुख, हनुमंतराव शिंदे, हनुमंतराव फडतरे, सौ मनीषा फडतरे आदींच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजित भैया देशमुख, वडगाव येथील जयराम स्वामी देवस्थानचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर आदींनी राहत्या घरी शुभेच्छा दिल्या. वडूज येथील भाजपा शहर कार्यालयात झालेल्या कार्यक्रमास तालुकाध्यक्ष अनिल माळी, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रतापराव गोडसे, नगरसेवक सचिन माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, आपासाहेब गोडसे, सुधीर गोडसे, ईश्वर शेठ जाधव, राजेंद्र चव्हाण, विजय शेटे आदी उपस्थित होते. सिद्धिविनायक देवस्थान कार्यालयातील कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, विश्वस्त प्रकाश बापू माळी, प्रशांत शेटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार प्रभाकर घारगे, डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भाजप जिल्हा संपर्क प्रमुख सदाभाऊ खाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते, युवा नेते नंदकुमार मोरे, धनंजय चव्हाण, काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, बाजार समिती सभापती दत्ता पवार आदींसह अनेक गावातील ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी तसेच शेकडो हितचिंतकांनी फोन, व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
शरद कदम, राहुल कोळी यांनी सूत्रसंचलन केले. सूरज भांडवलकर, नितीन जगदाळे, अतुल सुतार यांनी स्वागत केले. अंकुशराव दबडे यांनी आभार मानले.
अनेक वर्षाचे स्नेही माझे मार्गदर्शक श्री धनंजय क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त मला खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होता आलं, याचा मला आनंद होत आहे. मला या खटाव तालुक्यामध्ये फिरत असताना, गावोगावी फिरत असताना वेगवेगळ्या गावची परिस्थिती काय, तिथलं राजकारण काय सांगतं, तिथं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, याचं इत्यंभूत ज्ञान देण्याचं काम धनंजय क्षीरसागर वेळोवेळी करतात. आणि असंच माझ्या पाठीशी आपण उभं राहावं आणि
आजपर्यंत आम्ही दोघांनी टिकलो. मला वाटतं सव्वीस वर्षे झाली. आमचं कधी संघर्ष, कधीच भांडण कधीच नाही. माझ्या राजकीय प्रवासात ह्या माणसाचं अतिशय मोठं योगदान आहे. त्यामुळं त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवशी त्यांनी दीर्घायुष्य मिळो आणि त्यांनी असंच समाजकार्य करत राहावं एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक व्यक्तीशी स्वतःचं एक व्यक्तिगत नातं तयार केलेलं आहे. ते नातं तयार करणं ही खूप अवघड गोष्ट असते. आपण म्हणतो इतक्या सोप्या गोष्टी नसतात. काही माणसं वेगवेगळ्या क्रायटेरियाने एकत्र येतात. काही माणसं एखाद्या वैद्यकीय व्यवसाय असतो, डॉक्टर डॉक्टर मित्र होतात, काही मेडिकलचे मेडिकलचे मित्र होतात, काही व्यापारी व्यापारी मित्र होतात, काही शेतकरी शेतकरी मित्र होतात. हे प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे अगदी चोर सुद्धा एकमेकाचे चोर चोर मित्र होतात.
आपला वाढदिवस साजरा करतो. अशा वाढदिवसाच्या सभे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध घटकातील आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहता. मागाशी खरं तर दादांनी उल्लेख केला की बोरगावला गेलेलो आणि त्या ठिकाणी त्यांचे उमेश पाटील आमचे सहकारी काही त्यांच्या नातलगांशी चर्चा झाली आणि त्या ठिकाणी धनंजय रावांचं नाव निघालं. चांगल्या ओळखीचं माझ्या मला अगोदर माहीत असतं तर धनंजय दादांनाच मी खरं तर त्या ठिकाणी घेऊन गेलो असतो, परंतु माझा.
सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, थोड्याशा प्रयत्नामध्ये सुद्धा आपण सर्वजण एका मेसेजवर, एका मोबाईलच्या कॉलवर या ठिकाणी वेदमंगल कार्यालयासारख्या ठिकाणी येऊन आदरणीय धनंजयजी क्षीरसागर यांच्या या वाढदिवसाला उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, हे त्याबद्दल आपणा सर्वांचं सर्वांचंच मनपूर्वक मन.
अद्भुत रूप ये काया भारी, महिमा बड़ी है
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.